माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी ध्वजारोहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. एक साथ सलामी दोगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे.
प्रजासत्ताक दिन देशभरामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी साजरा केला जातो आहे. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर देशातली संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालच्या घटनापीठाने त्या कालावधीमध्ये दिली आणि त्या माध्यमातून गेले पंच्याहत्तर वर्ष देश, देशाची अखंडता, एकात्मता, विकसित राष्ट्राच्या मालिकेमध्ये बसून जाण्याचा, सोबत जाण्याचा बहुमान या देशातल्या जनतेने आणि त्या त्या कालावधीमध्ये असलेल्या सर्व नेतृत्वाने निश्चितपणाने दिलेला आहे. आज आपण सारेजण प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न करतो आहोत. माझ्या भारतातील, राज्यातील सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा होत आहे. यानिमित्त मी राज्यातील जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मी विनम्र अभिवादन करतो. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांना सुद्धा माझं वंदन. महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि हे स्थान टिकवण्यासाठी गेल्या दीड वर्षांच्या काळात महायुती सरकारनं आपलं कर्तव्य जबाबदारीनं पार पाडलं.
हे मी अभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छितो. सामाजिक, आर्थिक, औद्योगिक, सांस्कृतिक, क्रीडा या सर्वच आघाड्यांवर महाराष्ट्रानं आपली छाप टाकण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात एक छोटा भारत वसलेला आहे असं आपण म्हणतो आणि त्यामुळेच भारताच्या प्रगतीची पताका डौलानं फडकत ठेवण्यासाठी आपली एकजूट महत्त्वाची आहे. भारत हा संपूर्ण विश्वात स्वतःचं स्थान निर्माण करण्यात यशस्वी होतोय आणि याचं निर्विवाद श्रेय देशाचे आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांना द्यायलाच पाहिजे. गेल्या नऊ वर्षात देशाने आपली मोहर जगावर उमटवली आहे. नुकतीच अयोध्येत श्री राम मंदिरात रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा झाली. हे मंदिर उद्याच्या नव्या भारताचं प्रगतीचं प्रतीक बनणार आहे असं प्रधानमंत्री म्हणाले. महाराष्ट्र देखील या प्रगतीत आपलं बहुमूल्य योगदान दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी या प्रसंगी ठामपणे सांगू इच्छितो. महाराष्ट्रात विकासाचं एक नवं पर्व आलंय. कृषी, शिक्षण, आरोग्य, उद्योग, पायाभूत सुविधा यामध्ये आपण मोठी झेप घेत आहोत. आपल्या समृद्ध साधन सामुग्री आणि पर्यावरणाला सुद्धा आपल्याला जपायचं आहे. महाराष्ट्राची ओळख एक शांतताप्रिय, सामाजिक सलोखा असणारं राज्य म्हणून आहे. आपल्याला ही ओळख वाढवायची आहे. आजच्या पवित्र दिनी आपण भारतीय प्रजासत्ताकासाठी एकात्मतेची भावना वाढीस लावण्याची आणि महाराष्ट्राला देशात क्रमांक एकचं राज्य बनवण्याची शपथ घेऊया. पुन्हा एकदा आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. आझाद हिंद, कौमी नारा वंदे मातरम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.